नमस्कार, आज तीन ऑक्टोबर, बघूया चार ऑक्टोबर ते सतरा ऑक्टोबर दरम्यानचा पावसाचा अंदाज. त्यासोबतच दक्षिणेकडील राज्यामध्ये आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि तेलंगणामध्ये देखील पाऊस कसा राहील या संदर्भाची माहिती. सुरुवातीला आपण पहिल्या आठवड्याचा अंदाज बघूया. चार ऑक्टोबरपासून ते दहा ऑक्टोबर या ठिकाणी लातूरचा काही विभाग, धाराशिव, त्यासोबत बीड, जालना, छत्रपती संभाजीनगरचे देखील दक्षिण पश्चिमेकडील विभाग आणि अहमदनगर देखील बहुतेक विभाग, पुणे, सातारा आणि सोलापूरमध्ये पावसाचा अंदाज आहे रत्नागिरीपर्यंत. त्याच ठिकाणी यासोबतच काहीसा जो दक्षिणेकडील अधिकचा पाऊस अंदाज आहे कोल्हापूर, सातारा, सांगली, सिंधुदुर्गमध्ये. बाकी ठिकाणी कसल्याही प्रकारचा ठोस अंदाज नाही. उत्तर महाराष्ट्र असो की विदर्भ, मराठवाडा जास्त होईल की कमी होईल. त्यानंतर जो दुसरा आठवडा आहे अकरा ऑक्टोबर ते सतरा ऑक्टोबर, तर मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता आहे. लातूर, धाराशिव, बीड, परभणी, जालन्याचा देखील विभाग, यासोबतच छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि संपूर्ण किनारपट्टीला देखील या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. बाकी ठिकाणी जर बघितलं तर ठोस अंदाज या ठिकाणी देखील देण्यात आलेला नाही. यानंतर सरासरीमध्ये आता महत्त्वाचा अंदाज आहे की चार ऑक्टोबरपासून ते दहा ऑक्टोबर किनारपट्टीला जे असेल तर रत्नागिरी, रायगडपासून ते पालघरपर्यंत या ठिकाणी सरासरीपेक्षा कमी पावसाचा अंदाज आहे. आणि इतरत्र महाराष्ट्रामध्ये देखील कसल्याही प्रकारचा अंदाज देण्यात आलेला नाही, कमी होईल की अधिक होईल. आणि तशाच प्रकारची स्थिती आज देखील चालू आहे. महाराष्ट्रामध्ये पाऊस होतोय, परंतु थोड्याफार भागासाठी पाऊस होतोय, त्यामुळे अशा प्रकारचे मॉडेलचा अंदाज आहे. आणि हीच स्थिती आपल्याला दुसरा आठवडा अकरा ऑक्टोबर ते सतरा ऑक्टोबर दरम्यान देखील विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये बघायला मिळत आहे. ठोस अंदाज नाही, परंतु याच्या तुलनेमध्ये जे असेल तर सोलापूर, सातारा, पुणे, अहमदनगर, नाशिक, धुळे आणि नंदुरबार या ठिकाणी जे असेल तर सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज आहे. आणि किनारपट्टीला देखील हा पाऊस सरासरीपेक्षा अधिक होऊ शकतो. म्हणजेच ऑक्टोबर महिन्यामध्ये जो पाऊस होतो त्यापेक्षा अधिक पावसाचा अंदाज आपल्याला अकरा ऑक्टोबरनंतर सतरा ऑक्टोबरपर्यंतचा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. दुसऱ्या मॉडेलनुसार जर आपण बघितलं तीन ऑक्टोबरपासून ते दहा ऑक्टोबरपर्यंतची नेमकी पावसाची परिस्थिती काय काय राहील तर कसल्याही प्रकारचा ठोस अंदाज जो असेल तर पहिल्या आठवड्यामध्ये देण्यात आलेला नाही, कमी राहील की अधिक राहील. आणि दक्षिण भारतामध्ये जे असेल तामिळनाडू आणि कर्नाटकच्या आसपास काहीच दक्षिणेकडील कर्नाटकमध्ये सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज आहे. बाकी ठिकाणी पावसाचा अंदाज देण्यात आलेला नाही. त्यानंतर दहा ऑक्टोबर ते सतरा ऑक्टोबर जर बघितलं तर मराठवाडा आणि त्यासोबतच अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि किनारपट्टीच्या आसपास जे असेल तर या ठिकाणी सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज आहे. आणि यानंतर जर आपण इतर ठिकाणचं बघितलं, विदर्भामध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस होईल की नाही किंवा उत्तर महाराष्ट्र या ठिकाणी ठोस अंदाज देण्यात आलेला नाही. फक्त जो नाशिकचा विभाग आहे किंवा नंदुरबारचा विभाग आहे पश्चिमेकडील या ठिकाणी काहीसा सरासरीपेक्षा अधिक पाऊस होऊ शकतो. एकंदरीत दोन्ही मॉडेलचा असाच अंदाज आहे की मध्य महाराष्ट्र किंवा पश्चिमेकडील जो महाराष्ट्र आहे किनारपट्टी या ठिकाणी सरासरीपेक्षा अधिक पाऊस होईल, तर मराठवाड्याच्या देखील बहुतेक विभागामध्ये या ठिकाणी सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज आहे. फक्त नांदेड, हिंगोली या ठिकाणी जे असेल किंवा छत्रपती संभाजीनगरचा आणि जालन्याचा पूर्वेकडील विभाग या ठिकाणी कमी पाऊस होऊ शकतो सरासरीपेक्षा, परंतु बाकी राहिलेल्या मराठवाड्यामध्ये जास्त पावसाचा अंदाज. जर आपण दक्षिण भारतातील परिस्थिती बघितली तर जो कर्नाटक त्यासोबत तेलंगणा आणि आंध्र प्रदेशचा विभाग आहे तर या ठिकाणी देखील दहा ऑक्टोबर ते सतरा ऑक्टोबर या आठवड्यादरम्यान या ठिकाणी सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज आहे. आणि याच्यानंतर देखील आंध्र प्रदेश असो की कर्नाटक असो या ठिकाणी तेलंगणापर्यंत सरासरीपेक्षा अधिक पाऊस होऊ शकतो, कारण की जे असेल तर या ठिकाणी देखील एक सिस्टम नवीन तयार होण्याचा अंदाज आहे. त्याच्या प्रभावाखाली जे असेल तर दक्षिणेकडे मध्य महाराष्ट्र असो की दक्षिणेकडे जे इतर राज्य आहेत आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक या ठिकाणी देखील सरासरीपेक्षा अधिक पावसाचा मॉडेलनुसार देखील अंदाज आहे. आणि हा जो पाऊस पडतो तर या ठिकाणी कांदा उत्पादक शेतकरी आहेत यांचे नुकसान झाल्यानंतर महाराष्ट्रातील कांद्याचे भाव वाढत असतात. त्यामुळे आपण यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे. कोणाचाही बनू कोणाचंही नुकसान होऊ नये, परंतु यासाठी व्हिडिओ बनवला की शेतकऱ्यांना देखील माहिती जर कळली तर नक्कीच शेतकरी या ठिकाणी आपला माल थांबून धरतील किंवा त्यांचे एक जे निर्णय असतील तर ते घेतील. जर आपल्याला कळलं की दक्षिण भारतामध्ये पाऊस यावर्षी चांगला होईल तर महाराष्ट्रातील कांद्याला देखील या ठिकाणी उठाव चांगल्यापैकी असतो. तेव्हा या दो दोन आठवड्यामध्ये जरी दुसऱ्या आठवड्यामध्ये दक्षिणेकडील राज्यामध्ये पाऊस तर चांगलाच राहील किंवा जास्त पाऊस होण्याचा अंदाज आहे, परंतु त्यानंतर देखील ऑक्टोबर महिन्याच्या शेवटी देखील दक्षिणेकडील जे राज्य आहेत तर या ठिकाणी चांगल्यापैकी पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे आपण या माहितीनुसार आपला निर्णय घ्या. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.